नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आपण ह्या उन्हाळ्या स्पेशलमध्ये भरपूर प्रकारचे फळांचे ज्यूस पाहिलेले आहेत आणि ते खूप छान झालेसुद्धा आहेत. तुम्ही मला आपल्या चॅनलला सपोर्टसुद्धा भरपूर असा केलेला आहे आणि बऱ्याच जणांनी त्या रेसिपीज करूनसुद्धा पाहिलेल्या आहेत. त्यामुळे मलासुद्धा ह्या ज्या रेसिपी आहेत करायला आपल्याला छान उत्साह येतो. तर त्यातलाच आता आजचा जो आपला ज्यूस आहे तो द्राक्षाचा ज्यूस आहे. तर आपण आता उन्हाळ्यामध्ये जे फळं अवेलेबल असतात किंवा जे सीझन असतो त्याचे सरबत करतो, ज्यूस करतो. त्यातलाच एक म्हणजे आता हा द्राक्षाचा ज्यूस. जसा जसा असा ऊन जास्त पडतं आहे किंवा ऊन वाढतं आहे तसं तसं हे जे द्राक्षे असतात ते छान पिवळे पडतात आणि गोडसुद्धा होतात. तर ह्या द्राक्षापासून आपण हा ज्यूस करतो आहे लगेच. चला तर मग कसं करायचं ते पाहूयात. तर पहिल्यांदा आपल्याला घ्यायचे द्राक्षे. तर हे 300 ग्रॅम द्राक्षे आहेत. तर घेतानाच आपण निवडतानाच द्राक्षे चांगले निवडायचे. तर असे हे जे लांबसर आकार आहे याचा लांबट, तर तसे घ्यायचेत आणि थोडासा पिवळा रंग आलेला असतो उन्हाने आणि त्याला गोडी जास्त असते असे द्राक्षे घ्यायचे. तर घेताना अगदी त्यामध्ये काही खराब नाही ना, असे लांबट आणि पिवळे असे द्राक्षे तुम्ही घ्या. आता त्यावरती जास्त औषधाची फवारणी झालेली असते तर ती आपल्याला काढून टाकायची. तर हे जे फवारणी औषधाची असते आपल्या शरीराला घातक असते, भरपूर प्रकारची औषधं त्याला मारलेली असतात. तर ती आपण स्वच्छ करण्यासाठी पहिल्यांदा आपण आता ते धुवून घ्यायचे. तर आता मी काय करते, या घडापासून आपण सगळे हे द्राक्ष बाजूला काढून घेऊयात. तर बघू शकताय आता आपल्याला हे धुवून घ्यायचे, पण आता त्या अगोदर आपण घडापासून हे द्राक्षे जे आहेत ते काढून घेऊयात बाजूला. तर बघू शकताय अगदी छान असे हे द्राक्षे आहेत, अजिबात एक सुद्धा द्राक्ष जो आहे तो खराब नाही आहे. तर अशाच प्रकारचे आपल्याला द्राक्ष घ्यायचे. आता त्यामध्ये एक चमचा मी मीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून मी जवळपास 5 मिनिट जवळपास पाण्यामध्ये हे द्राक्ष बुडवून ठेवलेले होते आणि नंतर स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने आपण हे धुवून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने बघा अगदी मस्त द्राक्ष स्वच्छ धुतली गेलेली आहेत. तर आता आपल्याला हे जे द्राक्ष आहेत आपल्या मिक्सरला आता फिरवून घ्यायचे आहेत. तर मिक्सरचं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे जे द्राक्ष आहेत ते त्यामध्ये टाकायचे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत अगदी छान टेस्ट येण्यासाठी मीठ. तर कोणत्याही सरबतामध्ये आपण पहिल्यांदा मीठ टाकतो म्हणजे छान अशी चव येते. तर हे काळं मीठ आहे, जवळपास 2 चिमूट मी काळं मीठ टाकलं आहे. नंतर साधं मीठ घ्यायचं, ते सुद्धा जवळपास 2 चिमूट टाकायचं आहे.
आता नंतर टाकायची साखर. तर साखर आपल्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. मी 3 ते 4 चमचे साखर त्यामध्ये टाकलेली आहे. तुमची जे द्राक्षे कसे आंबट असतील किंवा गोड असतील त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता त्यात टाकायचं थोडंसं पाणी. मी जवळपास अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जसं सरबत घट्ट पातळ हवा असेल तसं तुम्ही पाण्याचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. आता त्यात मस्त असं आंबट चव येण्यासाठी मी अर्ध लिंबू पिळलेलं आहे आणि त्यात टाकणार आहे आपण आल्याचा छोटासा तुकडा. आता हे सर्व जे इन्ग्रीडियंट आपण त्यामध्ये जे टाकलेले आहेत अगदी पाचक आहे. आता हा जो ज्यूस आहे तो जर आपण पिलो किंवा द्राक्ष जरी खाल्ले तरी आपण जे अन्न खाल्लेलं असतं ते पचन होतं आणि आपल्याला पुन्हा भूक लागायला सुरुवात होते आणि शरीरालासुद्धा आपलं द्राक्षापासून सी व्हिटॅमिन मिळतं. म्हणजेच हे द्राक्ष जे आहेत आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. तर आता हे मिक्सरला आपण फिरवून घेतलं आहे. तर आता हे आपण गाळून घेऊयात. तर मी मोठी गाळणी घेतली, खाली भांडं ठेवलेलं आहे. आता चमच्याने थोडंसं हलवून आपण हे चांगलं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे वर जो द्राक्षाचं जी साल असते तो चोथा वर राहतो आणि छान असं सरबत किंवा ज्यूस आपल्याला मिळतं. तर आता हे अतिशय सोपे असतात हे फळांचे ज्यूस करणं, टेस्टी बनवणं आपल्या हातात असतं. आपण त्यामध्ये आपले वेगवेगळे इन्ग्रीडियंट घालून आपण छान कमी वेळात दुपारच्या वेळेस मस्त थंडगार असे सरबत किंवा ज्यूस करून पिऊ शकतो. तर बघा आता हे गाळून झालेलं आहे, मस्त फेस वर आला आहे. आपला जो उसाचा रस असतो तसाच हा सरबत दिसतो, पण टेस्ट अगदी छान असते. उसाच्या रसापेक्षासुद्धा हा शरीरासाठी हेल्दी असतो. चला तर मग आता आपण ग्लासमध्ये सर्व करूयात. तर मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आता हे सरबत किंवा ज्यूस थंड होण्यासाठी आपण आईस क्यूब टाकलेत त्यामध्ये. तुम्हाला जर बर्फ त्यामध्ये घालायला आवडत नसेल तर हा जो सरबत आहे तो थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करू शकता आणि मग ग्लासमध्ये सर्व करू शकता. तर आता ग्लासमध्ये आपण हे ज्यूस घेतलेलं आहे. बघा वर छान असा फेस आलेला आहे आणि त्याचा रंगसुद्धा बघा अगदी पोपटी किंवा हिरवा दिसतोय, ऊसाचा जसा रस दिसतो तसाच, पण टेस्ट अगदी भन्नाट आहे, खूप मस्त लागतो, अगदी रिफ्रेशिंगचं काम करतं हे सरबत. तर दुपारच्या वेळेस नक्की तुम्ही उन्हाळ्यामध्ये द्राक्षाचा ज्यूस करून प्या, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला द्राक्ष मिळतात. तर आता तुम्हाला जर अजून हे जे सरबत आहे अजून वेगळा टच किंवा अजून थंडावा देणारं करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही साखरेऐवजी खडी साखर तुम्ही वापरू शकता आणि अजून त्यामध्ये तुम्ही सब्जा बी ॲड करू शकता. सब्जा बी जे आहे ते थोड्या वेळ भिजत घालायचं आणि भिजल्यानंतर ते यामध्ये टाकायचं. म्हणजेच अतिशय थंड असं हे सरबत तयार होतं, टेस्टी होतं. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की एकदा करून प्या आणि कसं झालं मला कमेंट करून पण सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.